Nature फाउंडेशनच्या माध्यमातून बांधिलकी अ, तिसरं शिबिर महाराष्ट्रातील हे उच्च शिक्षणासाठीचं शिबिर होतं आणि हे शिवापूर बंदर या ग्रामीण भागामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील या ठिकाणी हे नियोजित होतं. आणि या शिबिराला ती शिबिर शिबिरार्थी सचिन हा आपल्याला या शिबिरामध्ये नेमकं काय मिळालं, कोणत्या सत्रात त्याला चांगली माहिती मिळाली, या शिबिरातून तो त्याने काय शिकलं याबद्दल तो स्वतः आपलं स्वतःचं मत सांगतो आहे.
तर नमस्कार, मी आहे सचिन राऊत, चौघांचा आहे. खरं म्हणजे बांधिलकी शिबिर मला ग्रुपवर माहीत झालं. त्यानंतर मी इथं बंदर या गावामध्ये आलो. त्यानंतर वाटलं मला की सुरुवातीला काय असते बघावं म्हटलं, तर बांधिलकी शिबिर यामध्ये सत्र सुरू झाले तेव्हा खरंच मला वाटले, मला खूप आनंद झाला का ज्या आपल्याला घरी राहून गोष्टी माहीत होत नाही त्या खरंच या शिबिरामध्ये येऊन माहीत गोष्टी झाल्या. मला खरंच इतका आनंद झाला. पहिला सत्र झाला तो का खरंच का युवांना कुठंतरी हे शिबिर केले पाहिजे आणि नवं विचारधारणा या शिबिरातून भेटते. आणि आपल्याला नियोजन नियोजनावर सुद्धा सकाळी उठल्यापासून तर शिबिर होतपर्यंत कसा इथं मॅनेजमेंट केला जातो या गोष्टीचासुद्धा विचार, कारण का आपण घरी राहून आळशी कुठंतरी होत चाललो आहोत आणि आपल्याला साध्या साध्या गोष्टी माहीत नसतात, ह्या कुणी सांगत नसतात आणि ह्या मोफत फक्त ह्या मोफतसुद्धा आपल्याला एवढे दूरदूरूनचे मार्गदर्शन या सत्रामध्ये येतात, कुठंतरी ते आपल्याला चांगले मार्गदर्शन करून जातात. यातून खूप काही शिकायला मिळतं. हे शिकल्यानंतर खू असं वाटते का जिद्द येते माणसामध्ये का आपण कुठंतरी खरंच खूप मागे आहोत, खूप आपण समोर जायला पाहिजे होतं. पण या शिबिरातून खरंच शिकण्यासारखं खूप काही आहे. पुन्हा शिकण्यातून आहेच, पण आपण समाजात काय कार्य करतो यावर सुद्धा या शिबिरातून समाज कसा घडव घड घड घडवला जातो यासुद्धा या बांधिलकी या शिबिरातून खूप काही शिकायला मिळतं. तसेच इकडे मॅजिक लायब्ररी आहे, त्या मॅजिक लायब्ररीला भेट दिल्यानंतर खरंच वाटला का इथं येऊन राहावं, कारण का त्या मॅजिक लायब्ररीमध्ये सगळं चांगलं वातावरण, एक प्रकारे चांगलं वातावरण आहे आणि तिथं खरंच ज्याला इच्छा असेल, मनातून जिद्द असेल, आवड असेल तर त्या मॅजिक लायब्ररीमध्ये शिकायला नक्कीच या आलं पाहिजे. आणि जवळच आम्हाला तो दिव्यांगांचा फाउंडेशन दाखवला. खरंच आज कुठंतरी माणूस जे बेसहारा झालेले आहेत, निराधार झालेले आहेत, त्यांची काय अवस्था झालेली आहे, ते शुभम सर त्यांनीसुद्धा एक चांगलं उपक्रम या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातूनच, या आधारीवरच त्यांनीसुद्धा एक फाउंडेशन उभं केलेलं आहे. खरं तर असं वाटते का इकडेची पूर्ण या गावातला एरिया पुरा फाउंडेशन आणि युवा शक्ती मजबूत करण्यासाठी विविध उपक्रम आहेत. खरंच मला खूप आनंद झाला या शिबिरामध्ये येऊन का खरंच आज मुल मुलं घरी राहू राहू अशिक्षित होत आहेत, मुलं कामावर जातात. नंतर या शिबिरामध्ये येऊन माहिती घेऊन तसेच एक सत्र झाले, ते पंकज वंजारी सर आले होते. त्यांनी उदाहरण विविध उदाहरण देऊन अंधश्रद्धेवर कसे म्हणजे आपली फसवणूक होत आहे आणि आपण ते जुनी परंपरा, जुनीच ते विचारधारा, त्यावरच मंदिरे बांधणी, त्यावरच आपण जात आहोत. पण खरंच त्यांनी प्रत्यक्षात उदाहरणं देऊन आम्हाला सांगितले आहे की अंधश्रद्धा ही फक्त मोह माया आहे आणि त्यांनी प्रॅक्टिकल करून दाखवलं म्हणून विश्वास वाटला. आज मी इथं आलो असतो नसतो तर मला या गोष्टी माहीत झाल्या नसत्या. म्हणून कुठंतरी वाटते का बांधिलकी शिबिर युवकांसाठी एक महत्त्वाचं साधन आहे आणि ते युवकांना या शिबिरात राहून हा समजला पाहिजे आणि प्रत्येक तरुणांनी या बांधिलकी या नेचर फाउंडेशनमध्ये आले पाहिजे.